नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माते की, अंबे माते की, महालक्ष्मी माते की, धनलक्ष्मी माते की, धान्यलक्ष्मी माते की. येलकोट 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 येलकोट.
मुंबईसह नवी मुंबईत सुरू असलेल्या सरकारच्या विविध प्रकल्पांमुळे स्थानिक आगरी कोळी मच्छीमार बांधव भूमिपुत्रांचा पोटपाण्याचा प्रश्न उपस्थित झाला आहे. त्यामुळे या सर्वांचे शाश्वत पुनर्वसन व्हावे यासाठी न्यायालयीन लढा देत असलेल्या रॉल्फ लीगल जस्टिस कमिटीच्या वतीने वाशी फॅन्टसिया मॉल येथे स्थापन करण्यात आलेल्या आगरी कोळी पुनर्वसन नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीसच्या नवव्या दिवशी देवीचा होम हवन करण्यात आला. भल्या पहाटे सकाळी पाच वाजता आई दुर्गा देवीचा होम करण्यात आला. अशा या होमाला नवी मुंबई महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते तथा भाजप नेते दशरथ भगत आणि माजी नगरसेविका वैजयंती भगत यांच्यासह कोळी बांधवांनी होमाला आहुती देत आई दुर्गा देवीला आगरी कोळी बांधवांच्या शाश्वत पुनर्वसनाकरिता साथ दे असे साकडे घातले. या प्रसंगी दशरथ भगत यांच्यासह माजी नगरसेविका वैजयंती भगत, माजी नगरसेविका फसीबाई करशन भगत, हेमलता ज्ञानेश्वर पाटील, रॉल्फ लीगल जस्टिस कमिटीचे जयेश आकरे, सुनील पाटील, चंद्रकांत कोळी, राजेश आरोरकर यांच्यासह ट्रॉम्बे कोळीवाडा येथील कोळी बांधव उपस्थित होते. यावेळी उपस्थित कोळी बांधवांचा सन्मान कमिटीच्या वतीनं करण्यात आला. देवीच्या होमाबरोबरच महाभंडाराचेही आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ शेकडो देवी भक्तांनी घेतला.
वाशीमध्ये नानांनी कार्यक्रम घेतलेला आहे महिलांचा पुनर्वसनसाठी, व्यवस्थित पार पडून दे हे देवीला मागणी मारतो.
नमस्कार. अ, इथे अ, भगत साहेबांनी जो कार्यक्रम केला आहे महिलांसाठी, जे महिलांनी फॉर्म भरले त्यांचे जे शाश्वत पुनर्वसनासाठी जे म- नानांनी ठेवले त्यात म्हणजे खूप अ, याच्याने ते पार पाडू दे आणि ज्या महिलांनी याच्यासाठी जे फॉर्म भरले त्याचा लवकरात लवकर पाठपुरावा होऊन महिलांना जी काही मदत आहे ती मिळावी शासनाकडून.
हरिओम तत्सत. मी प्रफुल्ल नाखवा, चेंदणी गोलवाड, ठाणे. आज आम्ही ह्या इथे जो नवरात्र उत्सव केला आहे त्या आईला आम्ही आमच्या संपूर्ण ग्रुपकडनं त्याला साकडं घातलेलं आहे की आमची जी न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे, ज्या आमच्या फायली आहेत त्या लवकर लवकर तू मोकळं करशील अशी मी आपल्या चरणी प्रार्थना करतो.
आता ही नवी मुंबई जी आहे, जी एवढी डेव्हलप झाली, ती आमच्या मच्छीमार बांधवांच्या जीवावरच झाली आहे. डेव्हलपमेंट किंवा याच्याबद्दल आमचा काही दुमत नाही आहे की चला बदल हा हवाच आहे, परिस्थितीनुसार बदल हवा आहे.
पण या बदलामध्ये जे आमची मच्छीमार लोकांचे जे नुकसान झाले आहे ते नुकसानीसाठी पर्याय काय? शासनाने आम्हाला काहीतरी त्यासाठी मदत द्यावी. जे आमच्याकडून फॉर्म भरण्यात आले आणि त्या फॉर्मला आईने योग्य तो न्याय द्यावा आणि शासनांना अशी सद्बुद्धी द्यावी की आगरी कोळ्यांचा खरोखरच त्यांनी पुनर्वसनाचा निर्णय मान्य करावा आणि हे पुनर्वसन झालंच पाहिजे, कारण हे आमच्या पुढच्या पिढीसाठी सुद्धा आहे.
आगरी कोळी मच्छीमार बांधवांच्या शाश्वत पुनर्वसनाकरिता रॉल्फ लीगल जस्टिस कमिटीच्या वतीने आगरी कोळी पुनर्वसन नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आल्याचं माजी नगरसेविका फसीबाई भगत आणि कमिटीचे जयेश आकरे यांनी या प्रसंगी म्हटले आहे.
आज नऊ दिवस झाले, आज यो नानानी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि कोणाला न आमंत्रण देताना सगळ्या वर्षावा काय कुठून न कुठून लेडीज आल्या, न आमंत्रण देताना आल्या सर्व न सर्व जेवढे लोक आले तेवढे आज नऊ दिवस आम्ही सत्कार करताव, सर्वांचं देवीचे पूजा करताव सर्वांच्या हातून. कारण कशासाठी का ज्यावेळी म मच्छीमार लोकावी ज्यावेळी ज्यांना ज्यांना फॉर्म भरले त्यांना या फॉर्मचा आम्हाला काहीतरी भेटावं याच्यासाठी आम्ही देवीला साकडं घातलं आहे आणि सगळ्यांनी साकडं घातलं का देवीने आम्हाला पावायला पाहिजे. पुढच्या वर्षी अजून आम्ही देवीचा उत्सव मोठा करू, पण ह्या वर्षी देवीने आम्हाला जर थोडी तरी प्रचिती दिली, थोडे तर मच्छीमार लोकांना काहीतरी दिलं तर त्याच्यात आम्ही अजून देवीचा उत्सव पुढच्या वर्षी आनंदाने करू आणि आनंदाने तिचा आम्ही उत्सव करू, हीच आमचे निवेदना. आणि देवी कर साकडा घालते का लवकरात लवकर देवीने प्रचिती द्यावा आणि मच्छीमार लोकांचा का असेल ते मग अनुदान द्यावा, त्यांचा त्यांना यशस्वी व्हावा, हेच आमचं निवेदन.
ह्या दुर्गेमातेची स्थापना करण्याचं मुळातलं कारण असं की मुंबईमध्ये सात जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामध्ये आगरी कोळी, ईस्ट इंडियन, भंडारी हे आपले सगळे बांधव राहतात. हे सात जिल्हे एकत्र आले पाहिजेत, एकी वाढली पाहिजे आणि आपल्यामध्ये आपला स स- समाज बांधव एकमेकांना भेटला पाहिजे म्हणून ही स्थापना केली. तसंच या स्थापना करण्याचं मुख्य कारण असं होतं की वाशी खाडी पूल जो झालेला आहे नवीन ब्रिज, त्याच्यामध्ये अनेक मच्छीमार लोक बाधित झालेले आहेत. त्या मच्छीमार लोकांना भूमी अभिलेख दोन हजार तेराच्या कायद्यानुसार, त्याच्या पाठपुराव्यानुसार त्या मच्छीमार लोकांना त्यांचा हक्क शाश्वत पुनर्वसन मिळावं, त्यांचा हक्क मिळावा, त्यासाठी सरकारने लक्ष द्यावे. सरकारला विनंती आहे की आगरी कोळी, ईस्ट इंडियन, भंडारी लोकांना तुम्ही विश्वासात घ्या, विचारात घ्या. त्यांच्या देखील काही सूचना असतील, त्यांचं काही दुःख असेल ते जाणून घ्या आणि त्यांना शाश्वत पुनर्वसन द्या. आज मी एवढंच बोलेन की आगरी कोळी, ईस्ट इंडियन, भंडाऱ्यांचं तुम्हाला जसं मतदानाची गरज लागते तसंच आम्हाला आ-, आम्हाला देखील आमचं पोट आहे, आमचं पोट भरण्यासाठी आम्हाला समुद्र लागतो आणि या समुद्रातला आता मासा संपलेला आहे. समुद्रामध्ये केमिकल आहे, समुद्रामध्ये नवीन नवीन ड्रीम प्रोजेक्ट येतात. या ड्रीम प्रोजेक्टमध्ये मच्छीमारी व्यवसाय सर्वच ठिकाणी सर्वच कोळीवाड्यामध्ये संपत चाललेला, उद्ध्वस्त होता होत चाललेला आहे. कारण जिथे जिथे ब्रिज होतात, प्रकल्प होत आहे, तिथे मच्छीमार बाधित होत होत जातो आहे. जो मच्छीमार बाधित झालेला आहे, जी महिला भगिनी बाधित झाली आहे, जो मच्छीमार व्यव-, व्यावसायिक बाधित झालेला आहे, त्याला शाश्वत पुनर्वसनासाठी आत्तापर्यंत आम्ही शासनाकडे ज्या फायली देतो आहे, आम्ही त्यांचे पेपरवर्क घेतलेले आहेत. जवळजवळ पंधरा ते वीस हजार फायली आम्ही जमा केलेल्या आहेत सर्व गावातल्या. त्याच्यामध्ये मच्छीमारांचे वेगवेगळे व्यवसाय आहेत, त्याचा जी पी एस फोटो आणि त्याचे Aadhaar card, PAN card, ration card असे डॉक्युमेंट्स तयार करून आम्ही न्यायालयीन माग न्याय मागणार आहेत. आम्ही त्यांच्याकडे आम्ही कोर्टाच्या माध्यमातून आम्ही न्याय मागणार आहेत. शासन आणि प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळे आम्ही न्याय न्यायालयाकडे धाव घेणार आहेत आणि न्याय न्यायालयीन न्याय मागून आम्ही आम्ही आमची मागणी पूर्ण करणार आहे. त्यासाठी गेले नऊ दिवस आम्ही देवीची स्थापना केलेली होती, नवरात्र देवीची. या दुर्गा मातेची शक्ती आता माझ्या मच्छीमार महिला महिला भगिनी म्हणजे दुर्गा आदिशक्ती आहेत, त्या त्या संपूर्ण कुटुंब चालवतात, घर चालवतात. तर या दुर्गा मातेची शक्ती एकटव ए-, एकत्र येण्यासाठी आम्ही आम-, आमच्या मुंबई, नवी मुंबई, उरण, पनवेल आणि बाकीच्या कोळीवाड्यातील महिलांनी इथे येऊन दर्शन घेतले. पहिला त्याचा सर्व माझ्या मच्छीमार महिलांचे आम्ही लोक आभारी आहोत की तुम्हाला कोणत्याही प्रकारचं आमंत्रण न देता फक्त आपल्या प्रेमापोटी आणि आपले आ-, आ-, आपलं समाज बांधव म्हणून तुम्ही आम्हाला भेट दिली आणि, अ, देवीचं, अ, देवीचं दर्शन घेतलं. या निमित्ताने आम्ही सर्व एकत्र आलेलो आहेत आणि यापुढे पण एकत्र राहणार आणि हा लढा असाच पुढे एकत्र राहील. आणि या, या लढ्याला जोपर्यंत पूर्ण शाश्वत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्ही हा लढ-, लढा सोडणार नाही.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.